राहुल सर आजारी होते आणि त्यांच्या आजारपणात तुमच्या मित्राची खूप तुम्हाला मदत झाली.
हं. हो.
सो तो काय किस्सा होता?
नाही, खूप मदत केली त्यांनी.
तिच्या अनेक मित्रांची मदत झाली आहे, मी त्यातला एक भाग होतो. तर ते
हां, खूप जणांनी हेल्प केली त्यावेळेला, कारण माझी नाटकाची रिहर्सल चालू होती, शूटिंग चालू होतं. सो तिथल्या प्रत्येकाने मला हेल्प केली. बऱ्याच पद्धतीने हेल्प केली. पण हा होता ना, बरं, पण काढून.
पण काढून टाकतात. काय होतं म्हणजे मी सॉरी मी हे करतो, काय होतं माहिती का, पण म्हणजे काय की बाबा ह्यांनी किती ग्रेट केलंय, हे असं काही नसतं. हे समांतर बघायला शिक त्या गोष्टीकडे. ज्याला ज्याला जे जे जमलं त्यांनी त्यांनी तुझ्यासाठी त्या त्या गोष्टी तिथे तिथे केल्यात.
हं. हां, त्यांनी त्यांनी तसं.
तर ह्यांनी काहीतरी वेगळं केलं आणि मग म्हणून हा जवळचा मित्र आहे आणि त्यांनी एवढंच केलं म्हणून तो दूरचा मित्र आहे, असं नाही.
नाही. म्हणजे राहुलला ॲडमिट केलं तेव्हा मी पुण्याला होते.
ॲक्चुअली त्यांना झालं काय होतं?
राहुलला इन्फार्क्ट झाला होता. म्हणजे एक बबल तयार होतो ब्रेनच्या एखाद्या नसमध्ये आणि तो बबल तिथून पास होतो.
हं.
सो त्याला इन्फार्क्ट असं म्हणतात. ते औषधांनी ते सबसाईड होतं, पण त्याचा थोडा परिणाम राहतो, ते ॲडमिट करावं लागतं. मग ते औषधोपचारांसाठी एक 3-4 दिवस राहुल ॲडमिट होता. पण हा जेव्हा मला फोन आला बाबांचा, तेव्हा मी पुण्यात होते ह्याच्या घरी आणि हा शूटिंग करत होता ठाण्यात. आणि तिथे ह्याची बायको होती माझ्याबरोबर आणि मी इतकी ढसाढसा रडायला लागले, तिने मला जवळ घेतलं. त्यावेळेला पहिला आधार मला तिने दिला होता. त्याच्यानंतर मी पुण्याचं काम आटपून मी मुंबईत आले, सकाळी घरी आले आणि राहुलला भेटून मी शूटिंगला गेले. आणि शूटिंग झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मला सुट्टी होती आणि ह्याला पण सुट्टी होती. आणि मी म्हटलं की अरे मला ना सकाळी हॉस्पिटलला जायचं आहे, तिथून रिहर्सलला जायचं आहे, तिथून नाटकाचंच रेकॉर्डिंग होतं तिकडे परत जायचं आहे. मी म्हटलं की मी ना जरा आत्ता थोडी सेन्सेसमध्ये नाही आहे माझ्या, तर तुला सुट्टी आहे तर तू माझ्याबरोबर येऊ शकशील का? तर हा म्हणाला मी येतो तुझ्याबरोबर. आणि हा माझ्याबरोबर आला. सकाळी आम्ही हॉस्पिटलला गेलो, राहुलला भेटले, मग रिहर्सलला माझ्याबरोबर. कारण ना मला खरंच कळतच नव्हतं त्यावेळेला काय चाललंय काय नाही, पण ते सगळ्या गोष्टी करणं गरजेचं होतं. बरं, ते सगळं झाल्यानंतर संध्याकाळी मी परत हॉस्पिटलमध्ये गेले आणि तिथून मला नाटकाच्याच रेकॉर्डिंगला जावं लागणार होतं. मी म्हटलं की अरे आता मला जावं लागेल, मी तासाभरात येईन परत. म्हटलं तू थांबशील का राहुलजवळ, तिथे कोणी नाही आहे. तर हा राहुलबरोबर तिथे थांबला होता रेकॉर्डिंग करून येईपर्यंत. मग तो माझ्याबरोबरच परत घरी आला. मग दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा शूटिंगला गेलो. सो ह्यांनी म्हणजे एक आपला मित्र थोडा अडचणीत आहे आणि आपण त्याच्याबरोबर फक्त आहोत, हा जो आधार असतो ना, हा ह्यानी मला दिला.
हं.
आणि ह्याची बायको अपेक्षा सतत माझ्याबरोबर फोनवर होती की तू कुठे आहेस आता, काय करतेस, राहुल कसा आहे, तू जाणार आहेस का हॉस्पिटलमध्ये, मी येऊ का मुंबईला, हवं असेल तर मी येते तुझ्याबरोबर. म्हटलं नाही नको, यश आहे. मग ते सगळं झाल्यावर, मग शूटिंग वगैरे सगळं झाल्यावर मग मी परत पुण्याला गेले होते आम्ही.
पण त्यावेळेला आणि बऱ्याच जणांनी, म्हणजे आता नाटकाचं होतं त्यावेळेला तिथेही चंदू लोकरे किंवा ऋषिकेश जोशी आमचे डिरेक्टर, त्यांनी सगळे शेड्यूल ॲडजस्ट केलं. सिरियलवाल्यांनी पण सगळं शेड्यूल ॲडजस्ट केलं. सो असे सगळेजण त्यावेळेला उभे राहतातच मदतीला.
हां, हे मला स्पेसिफिकली म्हणायचं. काय ज्याच्याकडे जे होतं ते त्यांनी तुला दिलं.
हं.
माझ्याकडे वेळ होता, मी वेळ दिला तुला.
हं.
ज्याच्याकडे पैसे होते त्यांनी पैसे दिले असतील. ज्यांना जो ज्या ज्या मार्गाने तुला हेल्प करू शकत होता त्यांनी केलं.
राइट.
त्यामुळं हा मोठा आणि मग बाकीच्यांनी कसा हे दिला वगैरे.
पण अशा वेळेस असा एक हक्काचा मित्र-मैत्रीण असणं, फक्त असणं ही सुद्धा फीलिंग खूप महत्वाची असते.
हं. कोणीतरी आपल्या बाजूला उभं आहे. पण त्या अशी परिस्थिती जेव्हा येते ना, म्हणजे कोणावरही येऊ नये अशी परिस्थिती, पण आली ना की कितीही म्हणजे लांबचा मित्र असो, जवळचा मित्र असो, कुणीही ओळखीचा असो, प्रत्येकजण आपल्या पाठीशी उभा राहतो आणि हे आपल्याला त्यावेळेला जाणवतंच.